गप्पी मासे पाळा व हिवताप टाळा. यावेळी महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत खालीलप्रमाणे उपक्रम राबविण्यात आले. एक, माननीय वैद्यकीय आरोग्य अधिकारी व माननीय साथ रोग अधिकारी यांनी पावसाळापूर्व हिवताप म्हणजेच डेंग्यू बाबत माहिती मार्गदर्शन सभा घेऊन पुढील नियोजन करण्यास मार्गदर्शन केले. दोन, महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांनी आपल्या स्तरावर आरोग्य निरीक्षक, राज्य आरोग्य कर्मचारी, ए एन एम, आशा व औषध फवारणी कर्मचाऱ्यांद्वारे प्रभात फेरी काढण्यात आली. तीन, ए एन एम व आशा यांच्या मार्फत माईक अनाउन्समेंटद्वारे प्रचार करण्यात आला. तसेच विविध ठिकाणी हिवतापाबाबत गटसभा आयोजित करून.